हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? आता बघा, दुपारनंतर ना एक 2-3 वाजल्यापासून, कधी 1 वाजल्यापासून असं ना असं वारं आणि पाऊस, उन्हाळी पाऊस इकडे ना म्हणजे पडतातच. एखादा दिवसच चुकतो, नाहीतरी रोज थोडासा तरी असा पाऊस येऊन जातोच. जे आता फेब्रुवारीपासूनच चालू झालेले आहेत, आता तर जास्तच प्रमाण वाढले. फेब्रुवारीमध्ये कधी कधी असं पडायचं, आता मेमध्ये तर जास्तच असतात. आणि मे 20 नंतर तर म्हणजे इकडेचा पाऊस चालू होतो. केरळमध्ये पाऊस थोडं लवकरच चालू होतात. सकाळचं देवपूजा वगैरे करून झाली होती. नाश्त्यामध्ये हा उत्तापम आणि चटणी बनवली होती. आणि नंतर एक मॅक्सी मला द्यायची होती अर्जंटमध्ये शिवून, मग मी ती शिवायला घेतली होती. तिचं हाईट पण कमी करायची होती, उंची बरीचशीच उंची होती. मग अगोदर खालून कट करून घेतलं. जास्त कापड असेल तर मग खालून कट करून काढते थोडंसं, कारण नाहीतर मग ती फोल्ड केलेली पट्टी जास्तच मोठी होते. आणि मग नंतर 1-2 इंच असं फोल्ड केलं तरी चालून जातं. नाहीतरी काय होतं पावसाळ्यात मग जास्त मोठी पट्टी झाली तर ते वाळत नाही, मग खाली जाड कापड झालं की, त्यामुळं मग 2 इंचाची अशी फोल्ड करते. आणि नंतर मग स्लीव पण कमी करायच्या होत्या, त्या अगोदर साईडला काढल्या, कारण शोल्डर पण कमी करायची होती म्हटल्यानंतर शोल्डर कट करून घेतली. आणि नंतर मग स्लीवला पण एक फोल्ड देऊन घेतलं. रेडीमेड मॅक्सीचं काय होतं, स्लीव शोल्डर ही 5, 5.5, 6 इंच म्हणजे एवढ्यापर्यंत असतात, मग ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही. आणि इकडचे कशा अगदी आपण कसं टॉप फिटिंग घालतो ना तसं त्यांची मॅक्सी फिटिंग असते, परफेक्ट फिटिंग लागतं, म्हणजे असं लूज वगैरे जास्त ठेवत नाहीत, म्हणजे त्यांना तसं नाही आवडत, कारण ते डेली वेअर म्हणजे मॅक्सीज वापरतात त्याच्यामुळं. मग शोल्डर पण कमी करून घेतली, स्लीव पण कमी केल्या आणि हाईट पण कमी केली. आणि त्याला शेंगा दिल्या होत्या खायला, वाळलेल्या शेंगा गावाकडून आत्याने दिलेल्या होत्या. आणि मग काहीतरी असं TV बघत ना त्याला खायला लागतं. आता काहीच बनवलेलं नव्हतं खायचं, मग शेंगा होत्या म्हटल्यानंतर ते खात बसला होता. पण तो खात खात मला पण येऊन चारत होता, मम्मा तू पण खा, असं त्याचं हे असते.
आणि मग अगोदर दोन्ही स्लीव जॉईन करून घेतल्या. मॅक्सीचं काय होतं, नवीन कट करून कापड कट करून शिवायला तेवढा वेळ जात नाही, एवढा वेळ ही मॅक्सी आणलेले फिटिंग करायला जातो. कारण मी आज बघितलं म्हणजे व्हिडिओ एडिट करताना लक्षात आलं 28 मिनिट मला स्टिच करायलाच गेलं होतं. आणि अगोदर मी शोल्डर स्लीव हे खाली बसून हाईट हे सगळी कमी करून घेतली होती, म्हणजे अर्धा ते पाऊण तास जातो. कारण फिटिंग व्यवस्थितच फिटिंग लागतं त्यांना, म्हणजे परफेक्ट असं असं घालत नाहीत लूज वगैरे थोडंसं हे असलेलं. सगळी मापं मग जुन्या नाईटीवरून मापं घेऊन माप टाकून मग ते तसं फिटिंग करून घेतलं. पण काय होतं हे असं हे करायला जास्त वेळ जातो. स्लीव कशा कट करून काढून नंतर परत जॉईन करायला वेळ लागतो, त्यापेक्षा मग डायरेक्ट कटिंग करून स्टिच करायला मग थोडंसं सोपं जातं, असं होतं. पण त्यांना परफेक्ट फिटिंग पाहिजे असतं म्हटल्यानंतर मग ते तसंच हे करावं लागतं. मग दोन्ही शोल्डर पण एकच सिंगल टीप असते अगोदरची, आणि ते पण असं लांब लांब धागा असतात, त्यामुळं मग सगळीकडे डबल टीप घालून घ्यावी लागते. शोल्डरला टीप घालून घेतली अगोदर आणि नंतर स्लीव जोडून स्लीवला पण मग डबल टीप घातली आणि नंतर मग साईड फिटिंग अशी करून घेतली व्यवस्थित अशी मापं टाकून. आणि कॉटन वापरतात, कॉटनमधून जास्त गरम होत नाहीत असं म्हणतात, कॉटनच्या जास्त असतात नाईट्या त्यांच्या. आणि कॉटन काय होतं, धुतल्यानंतर थोडंसं कापड असं म्हणजे आकसून येतं, त्यामुळं हाईटला थोडंसं 1 इंचभर असं थोडंसं जास्त ठेवावं लागतं. काही काही कॉटन तरी अगदीच म्हणजे 1-2 इंच एवढं पण कमी होतं, त्यामुळे सुरुवातीला हाईट थोडीशी जास्त ठेवते. 2-3 वेळा धुतल्यानंतर मग लक्षात येते म्हणजे किती कापड म्हणजे हे होते. जर तसं वाटलं तर थोडंसं ठेवतानाच हाईट जास्त ठेवते, नंतर एखादं फोल्ड खालून केलं तरी चालून जातं. मग दोन्ही बाजूने दोन्ही स्लीव जोडून मग फिटिंग करून घेतलं. आणि हे संध्याकाळी चिकन आणलेलं होतं. आता गरमी त्यामुळे जास्त नाही आणत, कारण उष्णता जास्तच वाढते. मग आता वेळ कमी होता म्हटल्यानंतर असं सुकंच बनवून घेतलं होतं. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, अगदी कमी तेलामध्ये नॉनव्हेज जरी असलं तरी पण जास्त तेल वापरत नाही मी, तेलकट जास्त आवडत नाही. अगोदर कांदा भाजून घेतला आणि नंतर टोमॅटो, कांदा भाजल्यानंतर आलं लसूण पण थोडंसं भाजून घेतलं. आलं लसूण चेचून घातलं होतं आणि नंतर टोमॅटो टाकून ते पण भाजून घेतलं. आणि हे थोडंसं लाल तिखट, चिकन मसाला आणि धन्याची पूड, हे मसाला पण ना मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि चिकन शिजवून घेतलेलं, त्याचं जे चिकनला हळद मीठ आलं लसूण लावून शिजायला ठेवलेलं, त्याचं जे शिजलेलं खाली पाणी बाकी होतं ना ते याच्यामध्ये घालायचं. आणि याच्यामध्ये मसाला असा एक 5 ते 7 मिनिट मसाला शिजवून घ्यायचा. छान तेल सुटतं मसाल्याला आणि चव पण छान येते. मग मी सुकी भाजी करायची असो किंवा पातळ त्यावेळी असं करून घेते, त्यामुळं मग भाजीला छान चव येते. आणि झाकून ठेवून ना असंच तेल सुटेपर्यंत मसाला तो शिजवून घ्यायचा. अधूनमधून चेक करून बघायचं खाली चिकटतोय का, आणि व्यवस्थित परतून घ्यायचा असं मसाला. 2 वेळा तरी असं झाकून वाफ काढून घेतली. आता छान साईडनं तेल सुटलं होतं आणि नंतर मग शिजलेलं चिकन होतं ते घातलं, थोडंसं त्याच्यात पाणी होतं ते पण घातलं. आणि आता मिक्स करून व्यवस्थित असं ना एक 5 मिनिट तरी असंच शिजवून घ्यायचं. म्हणजे कसं होतं, मसाला आणि चिकन एकजीव होऊन जातं. 5 मिनिट शिजवलं तरी बास होऊन जातं. आणि चिकन अगोदर पातेल्यातच शिजत ठेवलं होतं, कारण चिकन शिजलं जातं पटकन, जास्त वेळ लागत नाही चिकनला. आणि झाकून ठेवून असंच हे केलं. आता बघू शकतात साईडून तेल सुटलं होतं त्याला भरपूर असं. मसाले व्यवस्थित भाजलं की मग मसाल्यांना तेल सुटलं जातं. आणि वाटण घातलं होतं ते जिरं, खोबरं आणि तीळ असं ते वाटण घातलं होतं, ते वाटीत घातलेलं होतं ते वाटण होतं. आणि आता तयार झालं होतं. असं पण छान लागते चव चिकनला. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. आणि मग वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि गॅस बंद केला. वाटण वाटताना पण त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीरचं देठ आहे ते घालते मी. आणि ही प्रांजू भांडी धुत होती. आता अशी छोटी मोठी कामं करते, तिला आवडते ती कामं करते. चालू आहे, म्हणजे अजून एवढं व्यवस्थित नाही जमत, तरी पण बऱ्यापैकी आता करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.